सर्वांना जय भीम. आज मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणावर हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व होतं. हे हिंगोली जिल्ह्याचा कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय, जिथून सर्वसामान्य जनतेना न्याय मिळतो आणि बेकायदेशीर कृत्यावर कारवाई होण्याची अपेक्षा ठेवली जाते. पण आज जेव्हा मी इथे उभा आहे तेव्हा मन सुन्न झालेलं आहे. काही ज्या कार्यालय जो जे कार्यालय हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करतं त्याच कार्यालयाची अवस्था जर आज पाहिली तर अशा प्रकारची आहे तुटफूट व्यवस्थेमध्ये, आणि या कार्यालयाची स्वच्छता अतिशय घाण आहे. हे कार्यालयामध्ये कोणत्याच प्रकारे नागरिकांच्या हिताचा विचार न करता जर आम्ही हा कार्यालयाचा जर बाथरूम पाहिल्यात, कार्यालय पाहिलं तर तुम्हाला खरंच जाणवेल की काय आहे स्थिती. आणि जनता म्हणजे जी जनता कराच्या माध्यमातून याची पगार भरते त्या जनतेचा कसा येथे वापर होतो हे बघून घ्या. कारण की माणसा जनतेला कोणत्याच प्रकारच्या सुखसुविधा नाही आहेत. मग आम्हाला काय करायचं आहे हे जाणून द्यायचं आहे की जनतेच्या सुखसुविधासाठी आम्ही या कार्यालयाची स्थिती बघणार आहोत. चला, हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुटलेलं आहे हे गेट आणि बाथरूम बघून घ्या. आता माणसाच्या मूलभूत गरजांचा हा प्रश्न येतो. ज्या नैसर्गिक गोष्टीसाठी माणसाला स्वच्छता लागते तेच कार्यालय कलेक्टर ऑफिसमध्ये बघून घ्या. या ही स्थिती अशी आहे संडास बाथरूम दमन. इकडे हात धुण्याला पाणी पाण्याची सुविधा नाही. येथे माणसाच्या कोणत्याच प्रकारे ज्या प्रकारे हिंगोली जिल्ह्याच्याच कार्यालयामध्ये गुटख्याचाही उपयोग होतो तेही बघून घ्या. अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आहे तर हिंगोली जिल्ह्याची स्थिती काय असेल या तुम्हाला पुन्हा दाखवतो. हे अशा प्रकारे गुटखा खाऊन थुकल्या गेलेलं आहे. इकडे हे बघून घ्या, इकडे या. म्हणजे जे नेतृत्व करणारं कार्यालय जर रोज घाणीच्या दलदलीत बुडत असेल तर ते कार्यालय हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतो का? तर सहज प्रश्न येतो की नाही. मग इथले प्रशासन व्यवस्थेतले सगळे अधिकारी हे सुस्त झालेले आहेत. कारण की इतके सुस्त झालेले की यांना कोणत्याच प्रकारची जबाबदारी नाही राहिलेली आहे. इकडे दुसरी बाथरूम बघून घ्या.
दाखवून द्या. अशा प्रकारे नागरिकांची काळजी केली जात आहे. पाणी नाही, कोणत्या प्रकारची साफसफाई नाही. तर हे कार्यालय हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करतं. या सर्वसाधारण जनतेला नियमाचा मोठा गाभा, पण नागरिकांना कार्यालयामध्ये ही सुविधा नाहीये, पाण्याची सुविधा नाही, व्यवस्थित बसण्याची सुविधा नाही, पूर्ण खिडक्या तुटफुट आहेत. आता तुम्हाला जिथे साहेब बसतात त्याच्या बाजूची बाथरूम दाखवतोय. माननीय कलेक्टर साहेबांची ही कॅबिन आहे, याच्याच बाजूची स्थिती बघा. ही आहे जनतेसाठी बाथरूम, स्वच्छतागृह. स्वच्छता कुठे आहे हे आम्हाला दिसून येते. स्वच्छता कागदावर आहे की अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये आहे हे तुम्हाला दिसून येते. अशा प्रकारचे स्वच्छता. इकडे बघून घ्या, येथे ही पाणी नाही. हे बघा, नागरिकांच्या तब्येत नागरिकांच्या तब्येत सोबत खेळलं जातं. मग आम्ही कर कोणत्या माध्यमातून भरावा? जर आम्हालाच कोणतं स्वच्छता मिळत नसेल तर कर कसा द्यावा? हे सुस्त पडलेल्या अधिकारामुळेच अधिकाऱ्यामुळेच आज आमच्या हिंगोली जिल्ह्याची स्थिती सुधरत नाही आहे. या पायऱ्यावर बघा, जिकडे तिकडे पुढे थुंकीत थुंकी दिसेल तुम्हाला. जसं काय हा एखादा बारचा किंवा कोणता व्यवसाय हे आहे. अशा प्रकारे स्वच्छता. हे बघा, हे आहे गुटख्याचा ढीग. ही आहे कार्यालयाची, हिंगोली जिल्ह्याच्या नेतृत्व करणाऱ्या कार्यालयाची स्थिती. हे बंद आहे, थुंकू नका लिहिलं असून अशा प्रकारे काम होत असेल तर मग हिंगोली जिल्ह्याचा विकास होईल का?
अशा प्रकारची तुटपुट व्यवस्था आणि येथूनच आपले जिल्हाधिकारी कार्यालय साहेब येतात जातात. हे बघा, अशी अवस्था जर कार्यालयाची असेल तर मग या कार्यालयामध्ये न्याय मागण्यासाठी जनता येईल कशी? मग जनतेला न्याय मिळेल का? हा प्रश्न उत्पन्न होतो. मग अशा सुस्त झालेल्या व्यवस्थेमुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी गुटखा, मटका, जुगार, वाळू माफियासारखे धंदे फोफावतात आणि या सर्व गोष्टीला जबाबदार कोण असेल ते सुस्त कार्यकारी अधिकारी असतात. मग यांना आपली जबाबदारी करत नाही. जर छोटं ऑफिस यांना साफ ठेवता येत नसेल तर एवढा मोठा हिंगोली जिल्हा साफ कसा करेल हा प्रश्न आहे. पूर्ण बघितली स्थिती तर आज आपण या हिंगोली जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये उभे आहोत हे लक्षात ठेवा. आणि अशा वेळेला हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करणारच कार्यालय रोज घाणीच्या डबडबीत असेल, रोज घाणीमध्ये असेल तर हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व कसं असेल याची कल्पना हिंगोलीच्या नागरिकांना करायची आहे. ही महत्वाची गोष्ट हिंगोलीच्या नागरिकांना मी आनंद राजाराम धुळे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष, आझाद समाज पार्टी काशीराम च्या वतीने पुरवत आहे. आता अन्याय सहन होणार नाही. प्रत्येक कार्यालयात जाऊन स्वच्छतेसाठी आणि आमच्या हक्कासाठी लढणार आहेत. जनतेला बसण्यासाठी जागा, पिण्याला पाणी आणि नैसर्गिक गोष्टीसाठी स्वच्छता, शौचालय हवे हे घेणं अतिशय गरजेचं आहे. सर्वांना जय भीम. तसंच.